श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडंसं चिंतन पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. रामकथेमध्ये स्वयं वसिष्ठांनी भगवान श्रीरामाला चार प्रकारच्या नियमाचं पालन जीवनामध्ये किती महत्त्वाचं आहे याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगितलं. योग वासिष्ठाच्या माध्यमातनं स्वयं वसिष्ठानं श्रीरामचंद्राला आपल्या जीवनाचं सर्वोत्कृष्ट ध्येय आपल्याला प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे या सर्व विषयांचा विस्तीर्ण विचार योग वासिष्ठामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. बघा, या योग वासिष्ठाची थोरवी किती महान आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण हे वक्ता आहेत आणि अर्जुन हा श्रोता आहे. अर्जुनाच्या माध्यमातून आपण सर्वजण श्रोतेच आहोत, पण योग वासिष्ठामध्ये स्वयं भगवान श्रोते आहेत आणि वसिष्ठ वक्ते आहेत. म्हणजे याचा अर्थ आपण लक्षात घ्या की स्वयं भगवंतानं ऐकावं आणि तेही आपल्या गुरुकडनं ऐकावं. या योग वासिष्ठांची थोरवी किती मोठी असली पाहिजे. तेच वसिष्ठ भगवान श्रीरामचंद्राच्या माध्यमातनं आपल्या सर्वांना जणू सांगतात की काय, असं आपल्याला आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये आत्मसात करायला काहीही हरकत नाही. वसिष्ठानं म्हटलं, रामा, जीवनामध्ये चार गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आपल्या मनाच्या वेगाला जर आपल्याला शांत करायचं असेल तर सर्वात पहिल्यांदी रोज सत्संग असला पाहिजे. दुसरी गोष्ट, वासनेचा त्याग असला पाहिजे. तिसरी गोष्ट, अध्यात्मशास्त्र विचरण असलं पाहिजे. आणि चौथी गोष्ट, प्राणस्पंदन. या सगळ्या गोष्टी आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये असाव्या. यामधला एक विचार आपण बघा. सर्वप्रथम रोज आपण सत्संग करायला आपल्या जीवनामध्ये विसरता कामा नये. रोज काहीतरी सत्संग आपल्या जीवनामध्ये घडला पाहिजे. मग यासाठी अशा लोकांच्या सहवासात जाऊन बसा जिथून चांगल्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतील. जितका चांगल्या गोष्टीचा परिणाम आपल्या मनावर होतो त्याहीपेक्षा अधिक वाईट गोष्टीचा परिणाम आपल्या मनावर त्याहीपेक्षा अधिक होतो. म्हणून बघा, कधी कधी संतांना रोखठोक भूमिका घेतली आहे बघा. संतांना म्हटलं, एक वेळेस तुमच्या जीवनामध्ये सत्संग घडला नाही ना, काही हरकत नाही, नका करू, काही बिघडणार नाही. आता तुम्ही म्हणता महाराज तुम्ही रोज सत्संग करा असंही म्हणता, आताही सांगता की सत्संग घडला नाही तरी काही बिघडत नाही. नेमकं तुम्हाला म्हणायचंय काय? मला म्हणायचंय ते पुढचं. सत्संग घडला नाही तरी हरकत नाही, पण जीवनामध्ये कधीही आपल्या आयुष्यामध्ये कुसंग घडता कामा नये. एक कुसंग आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतो, एक कुसंग आपल्या परिवारामधल्या सर्वांचं आयुष्य उद्ध्वस्त करतो. आणि याचे अनेक उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात, जास्त लांब जाण्याची आवश्यकता नाहीये. मंथरेचा घडलेला कुसंग कैकई मातेच्या मनावर इतका बिंबला की माझ्या समोर ज्याच्यावर मी नितांत प्रेम करते असा राम, आपला मुलगा, आपला पती, या दोघांचाही विचार कैकई मातेनं केला नाही. हा परिणाम कशाचा? हा परिणाम आहे कुसंगाचा. वाईट विचार देणाऱ्या लोकांच्या सहवासात तुम्ही जितकं राहाल ना, तितकी तुमची बुद्धी अशुद्ध बनत जाईल आणि प्रत्येकाकडं पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा अशुद्ध होत राहील. म्हणून रोज थोडा तरी आपल्या जीवनामध्ये सत्संग असला पाहिजे. रोज थोडा का होत नाही, जास्त वेळ नाही बसता आलं, एक दहा मिनिट बसा, काहीतरी चांगलं ऐका, जे ऐकलं आहे त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करा. रोज सत्संग असावा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट सांगितली, वासनाचा त्याग. आता तुम्ही म्हणाल वासनाचा त्याग म्हणजे काही सोपी गोष्ट आहे का? सोपी नाहीच आहे. आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या वासना असतात. तुम्ही वास्त म्हणजे एकदा लिहून बघा, माझ्या मनात ही वासना, ती वासना, ती वासना, ती वासना, असं तुम्ही एक नोटवर लिहा आणि दुसऱ्या दिवशी विचार करा त्यामध्ये वासना कमी झाली का वाढली आहे. दुसऱ्या दिवशी वाढलेलीच वासना तुम्हाला जाणवेल. मग या वासनेचा त्याग आपल्याला करायचा आहे. मग तो कसा करायचा? बघा, कुठलीही गोष्ट एकदम कधी सुटत नसते, कोणाचीही सुटत नाही. आता श्रावण मास येणार आहे पुढे. आमच्या खेड्यामध्ये काय माहिती आहे का, भाविक असतात, मान्य ते खेडवळ असतील, पण त्यांच्या मनामध्ये एक धारणा असते, नाही श्रावण महिन्यामध्ये आता आपण बिलकुल दारूला हात लावायचा नाही, प्यायचंच नाही. म्हणून आषाढी अमावस्यालाच कदाचित ते भरपूर पिऊन घेतील, नाही बाबा आता एक महिना आपल्याला त्याच्याकडे पाहायचं नाही. हा विचार करताना आपल्या मनात कदाचित असं वाटायला लागेल की एक महिना ते काही घेणार नाही, पण अमावस्याच्या दिवशी घेतलं त्याचं काय? पण याचा चांगलाही विचार करा ना, एक महिना आपल्याला तिकडं जायचं नाही, हा जो त्यांच्या मनामध्ये विचार आलेला असतो आणि त्याप्रमाणे ते जे वागत असतात ते महत्वाचं नाहीये का? अरे काही लोकांना म्हणजे जे स्वतःला शिक्षित समजतात त्या लोकांना एकादशी कळत नाही, त्या लोकांना श्रावण मास कळत नाही, त्या लोकांना चांगली पुण्यतिथी पुण्यदिवस कळत नाही. कधीही त्यांना प्यावंसं वाटतं, काहीही खावंसं वाटतं. मग या सगळ्या अशा लोकांपेक्षा हे लोक कितीतरी बरे ना. मूळ मुद्दा असा आहे, वासनेचा त्याग थोडा थोडा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि थोडा थोडा वासनेचा त्याग करण्याचा आपण प्रयत्न केला, थोड्या थोड्या वाईट गोष्टी आपण सोडण्याचा प्रयत्न केला की आपोआप चांगल्या गोष्टी आपल्या जोडल्या जातात, आपल्या सोबत जोडल्या जातात. तिसरी गोष्ट सांगितली, अध्यात्मशास्त्र विचरण. रोज काहीतरी चांगलं वाचलं पाहिजे. रोज दहा ओव्या ज्ञानेश्वरीच्या, दोन अभंग तुकोबांच्या गाथेचे, रोज नामदेव महाराजांचे काही अभंग, रोज थोडंसं चिंतन आपण जर करत गेलात तर याचा परिणाम असा होतो की त्या सर्व गोष्टी तुमच्या मनावर आपोआप भविष्यामध्ये चांगला चांगलं जीवन, चांगलं मन बनण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करत असतात. तुमच्या एक अनुभव घ्या, तुमच्या खिशामध्ये नुसती हरिपाठाची छोटी पोथी तुम्ही ठेवा, वाचू नका, पण जवळ खिशामध्ये हरिपाठ जरी असला, आपल्या खिशामध्ये असला तरी आपल्याला आधार असतो, नाही माझ्या जवळ काहीतरी आहे. हा परिणाम कशाचा? अजून एक छोटं उदाहरण देतो म्हणजे अजून लक्षात येईल. समजा तुमच्या खिशामध्ये हजार रुपये आहेत, तुमच्या जवळ हजार रुपये आहेत आणि तुम्ही कुठं गेलात, तुम्हाला भीती नसती. का? कारण हजार रुपये तुम्ही बाळगून असता. काहीच नसल्यानंतर तर माणसाला वाटतं आता कसं होणार, पण हजार रुपये जवळ आहेत ना, त्याला खर्च जरी केला नाही तरी ते जवळ असल्यामुळे तुम्हाला समाधान वाटतं की नाही? तसंच माझ्याजवळ हरिपाठाची पोथी आहे, माझ्याजवळ गीता आहे, माझ्याजवळ छोटं मनाच्या श्लोकांचं पुस्तक आहे, आपल्याला एक आधार असतो, माझ्याजवळ काहीतरी आहे. केव्हा तरी ते आपण उघडतो, वाचायला लागतो, आपल्याला बरं वाटायला लागतं. अध्यात्मशास्त्र विचार रोज नियम केला पाहिजे की बस दहा ओव्या वाचल्याशिवाय मी जेवणार नाही. रोज अध्यात्म अध्यात्मशास्त्राचं विचरण असलं पाहिजे. आणि त्यानंतर सांगितलं बघा, प्राणस्पंदन, आपल्या प्राणाला संयमित करण्याचा अभ्यास आपल्याला असला पाहिजे. आता हे तितकं सोपं नाही. आपण एक अनुभव घ्या, मनाचा वेग का वाढतो? स्थिर असताना मनाचा वेग कधी वाढत नाही, श्वासाचा वेग कधी वाढत नाही. आपण स्थिर बसा, शांत बसा. आपला श्वासोश्वासाचा एक जो रिदम असतो ना, त्याची एक लय असते. पण तोच तुम्हाला क्रोध, राग येऊ द्या, सगळ्या गोष्टी आपोआप बदलल्या जातात. मग याच क्रोधाला शांत करण्यासाठी रोज असते आवश्यकता प्राणायामाची. रोज प्राणायामाची आवश्यकता असते. वसिष्ठानं श्री रामचंद्राला हेच म्हटलं, रामा रोज सत्संग असावा, थोडा थोडा वासनेचा त्याग करण्याची वृत्ती रोज असावी, रोज थोडंसं तरी अध्यात्माचं चिंतन आपल्या वाचनामध्ये असावं आणि प्राणस्पंदन निरोध, आपल्या प्राणावर आपल्याला स्वतःला संयम ठेवण्याची आपल्या स्वतःमध्ये धारणा असावी. या सगळ्या गोष्टी जरी आपण रोज करण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं निश्चित आपल्या जीवनाला एक चांगल्या प्रकारचा आकार मिळेल आणि आपलं जीवन सर्वार्थानं समृद्ध बनेल. कारण बघा, आपण स्वतः समृद्ध असू तर आपण लोकांना समृद्ध बनवू. हं, आपणच समृद्ध नाही, आपले विचार शुद्ध नसतील, आपल्या जीवनामध्ये आचार शुद्ध नसेल, आपल्या स्वतःवर संयम नसेल, सगळं मला मिळालं पाहिजे अशा प्रकारची आपली वृत्ती असेल तर लोक तुमचं ऐकत नाही आणि लोकांना तुम्ही चांगलं देऊ शकत नाही. आणि म्हणून या चार गोष्टीचं पालन जरी आपण करण्याचा प्रयत्न केला तरी आपलं जीवन चांगल्या अर्थानं समृद्ध बनल्याशिवाय राहणार नाही. आज इथेच थांबूया. उद्या एक नवीन चिंतन, नवीन विषय आपल्या समोर येईल. श्रीराम समर्थ.